हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला स्वस्तिक कसे काढायचे आहे, कसे काढतात शास्त्रोक्त पद्धतीने स्वस्तिक. तर हिंदू धर्मग्रंथांचे हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूरने चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तर असे भरपूर काही फायदे आपल्याला स्वस्तिक काढल्याने मिळत असतात. <clears throat> Hindu धर्म हा जगातील एकमेव धर्म आहे ज्यामध्ये अनेक चिन्हे पवित्र मानली जातात. यापैकी एक प्रतीक म्हणजे स्वस्तिक. अनेकदा आपण लोकांच्या घराबाहेर, पूजास्थळी किंवा मंदिरात स्वस्तिक बनवलेली पाहिली असेल. आपल्या सर्वांना हे देखील माहिती आहे की हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्य करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह बनवले जाते. आजच्या लेखात आपण घरात ज्योतिषशास्त्रानुसार <clears throat> स्वस्तिक काढण्याचे फायदे आणि स्वस्तिक काढायची योग्य पद्धत याविषयी आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला बघूया की स्वस्तिकचा अर्थ काय आहे. स्वस्तिक हा शब्द तीन शब्दांपासून बनलेला आहे. सु म्हणजे शुभ, असं म्हणजे अस्तित्व आणि के म्हणजे करता. अशा प्रकारे स्वस्तिकचा अर्थ शुभ आहे. स्वस्तिक हे गणेशाचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे हे जी स्वस्तिक आहे तर आपण प्रत्येक पूजा करायच्या अगोदर आणि नकारात्मकता घालवण्यासाठी आपण आपल्या घराच्या आतल्या साईडने व बाहेरच्या साईडने आपल्या दरवाजावरती आपण मंदिरामध्ये स्वस्तिक हे काढत असतो. तर स्वस्तिक काढण्याची शास्त्रोक्त पद्धत आपण आज पाहणार आहोत. पहिलं तर आपण चार पुरुषार्थ बनवणार आहोत. तर पहिले म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष. तर हे जी लाईन आहेत तर हे जी लाईन आपण पहिल्या खिचून घ्यायची आहेत आणि लक्षात ठेवायचं आहे की या लाईन बाहेरून आतल्या साईडला येतील. यानंतर आपल्याला चार मुक्ती खिचून घ्यायच्या आहेत. तर पहिले म्हणजे सालोक्य, सामिप्य, सारूप्य आणि सायुज्य. तर हे जे चार आहेत तर ह्या मुक्ती आपण ह्या देखील बाहेरच्या साईडकडून आतल्या साईडला खिचून घ्यायच्या आहेत. त्यानंतरून आपण चार अंतःकरण बनवणार आहोत, मन, बुद्धी, अहंकार आणि चेतना. तर यांना देखील आपल्याला बाहेरच्या साईडकडून आतल्या साईडमध्ये लाईन खिचून घ्यायची आहे. यानंतरून आपण जी भक्तीचे जी भक्तांचे चार प्रकार असतात तर ते आपण खिचून घेणार आहोत. श्रद्धा, विश्वास, प्रेम आणि समर्पण. तर हे देखील आपल्याला हे जे बिंदू आहेत तर हे चार बिंदू भक्तांचे प्रकार हे दर्शवत असतात. तर अशा प्रकारे आपण स्वस्तिक बनवायचे आहे आणि या प्रकारे जर तुम्ही स्वस्तिक बनवले तर तुम्हाला अगदी योग्य आणि व्यवस्थित फळ प्राप्त होईल. आपण स्वस्तिक शांती, सद्भावना याचं प्रतीक असतं आणि प्रत्येक पूजापाठमध्ये, अनुष्ठानमध्ये, वास्तूमध्ये आपण याचा उपयोग करत असतो. तर कधीही तुम्ही स्वस्तिक काढण्याच्या टायमाला याच प्रकारे स्वस्तिक काढा. दुसरे जी म मध्यबिंदू जो असतो तर ते ब्रह्मचं स्थान असते, त्याच्यामुळं ब्रह्म लाईनला कट करून स्वस्तिक काढू नये, त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.